नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. वातावरणात सातत्याने बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला आता कोणत्या ठिकाणी कशी परिस्थिती राहणार आहे सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, जरी तुम्हाला खंड सांगितला जात असला तरी सर्वदूर पावसाचा खंड नाही हे देखील लक्षात घ्या. पाऊस सुरू राहणारच आहे, मात्र जी व्याप्ती आहे, तीव्रता आहे ती थोडीफार कमी होऊ शकते हे देखील लक्षात घ्या. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आत्ताची स्थिती पाहायला गेलं तर बीड, माजलगाव, परळी, केज, जामखेड, बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, सोलापूर या भागात देखील आज स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. परंतु पाऊस हा 15 ते 20 मिनिटं, काही ठिकाणी 30 ते 35 मिनिटं राहील अशा शक्यता आपल्याला दिसून येत आहेत. तसेच अहिल्यादेवीनगर, दौंड, बारामती, इकडे वडोज विटाचा भाग असेल, सांगली जतपर्यंत असं वातावरण राहील. मात्र कोल्हापूरच्या बऱ्याच भागात उघडीप पाहायला मिळेल. कराड, साताऱ्याच्या भागात उघडीप राहील. जेजुरी, पुण्याच्या बऱ्याच भागात उघडीप राहणार आहे. खेड, जुन्नर स्थानिक वातावरण निर्माण होईल. श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिक स्थानिक वातावरण एका दुसऱ्या भागात, अन्यथा वातावरण कोरडे राहील. मनमाड, इकडे मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोडचा भाग असेल, धुळे, पारोळा, जळगावच्या भागात आज आपल्याला काही ठिकाणी चांगलं वातावरण पाहायला मिळू शकतं. मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जोरदार सरी 15 ते 40 मिनिटापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. तसेच जोरदार पाऊस अमरावतीच्या उत्तरेकडील भागात, नागपूरच्या उत्तरेकडील भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार हजेरी लागणार आहे. अकोल्याच्या भागात बऱ्याच ठिकाणी चांगली हजेरी लागेल. त्यातली त्यात कारंजा, वाशिम, पुसद, यवतमाळ, वाणी, चंद्रपूर, माकोना राहिलेला गडचिरोलीचा भाग असेल, विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. वाऱ्याचा वेग कमीच राहणार आहे. नागपूरच्या भागात देखील विजांसह मुसळधार पाऊस. भंडाऱ्याच्या उत्तरेकडील भागात, गोंदियामध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह, गडगडाटासह पाहायला मिळणार आहे. अचलपूरपर्यंत चांगलं वातावरण राहील. धाराशिवचा भाग असेल, बुलढाणाचा भाग असेल, चिखली वाशिमचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळेल. अन्यथा वातावरणात उघडीप आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज नंदुरबारसाठी देखील आपल्याला दिसून येणार आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.